जय श्रीराम. तमाम माझा हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो, आपणा सगळ्यांना माहिती आहे की तुमच्या आमच्या हिंदू बांधवांवर बांगलादेशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अत्याचार केले जात आहेत. आपल्या हिंदू बांधवांची मंदिरं, देवालयं उद्ध्वस्त केली जात आहेत, मूर्तींची विटंबना केली जात आहे, हिंदू बांधवांची घरं जाळली जात आहेत, लुटमार केली जाते आहे आणि इतकेच नव्हे तर आमच्या हिंदू भगिनींवर अत्याचार देखील त्या ठिकाणी केले जात आहेत. हे सहन करण्यापलीकडे आहे आणि बांगलादेशी लांडे आमच्या या समस्त सकल हिंदू बांधवांवर त्या ठिकाणी अत्याचार करीत आहेत.